जय जिजाऊ, जय शिवराय. सर हात यायले हो सर. छत्रपती शिवाजी महाराज की.
अर्थाने जे काल सोलापूर जिल्ह्यात आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झालेला आहे, हे हल्ला खऱ्या अर्थाने प्रवीणदादावरती नसून या Maharashtra तील सर्व शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या विचारांवरती हल्ला झालेला आहे. प्रवीणदादा हे युवराज छत्रपती संभाजीराजे, युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर यांच्या तालमीत वाढलेले व्यक्ती आहे. हे सर्व आज त्यांची सर्व जाती धर्मातील लोक प्रवीणदादाचे विचार घेतात. तर खऱ्या अर्थाने सरकारने पाळलेला तो काटे जाणीवपूर्वक सरकारने प्रवीणदादांना संपवण्याचा प्रयत्न आणि प्रवीणदादांवर चिखलफेक करण्याचं काम केलं. एकट्या चिखलफेक प्रवीणदादावरती नसून हे खऱ्या अर्थाने Maharashtra तील तमाम बहुजन समाजातील विचारावरती हे चिखलफेक आहे. या काटेला आव्हान आहे. ज्या पद्धतीनं ते आवाड भुकला होता गेल्या वर्षी ऑगस्टमध्येच, आज याला भुकायला सरकारनं लावलं, त्या आवाडला जसं पळू पळू आम्ही मारलं त्याच पद्धतीने दिसेल तिथं ठोकू. या सरकारला विनंती आहे, सत्तेचा माज एवढाही बरा नसते. आपल्याकडे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, एवढाही मस्ती योग्य नसते. आज बहुजनांच्या व शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर Maharashtra चालते. तुम्ही कुठं नेताय? बिहारकडे नेताय. आपण परभणी घडवलीत. ज्यावेळेस सोलापूरकर बोललाय त्यावेळेस कुठं शेपटा घालून बसले होते. ज्यावेळेस अनेक अनेक नेते महापुरुषांबद्दल बोलतात, छत्रपतींच्या गादीबरोबर बोलतात, त्यावेळेस हे गृहमंत्री कुठं शेपटा घालून बसलेत. हा खऱ्या अर्थानं या काटेला यांनी अटक तर केली, परंतु मोक्यासारखे गुन्हे दाखल केले पाहिजे. काल त्यांनी प्रवीण गायकवाड यांचा खून करण्याचा प्रयत्न केला, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या सरकारला आणि त्या काटेला सांगतो, आपण गोविंद पानसरे केले असतील, आपण दाभोळकर केलेत, तरी विचार दबले नाहीत, विचार वाढलेले जात. हे या खऱ्या अर्थानं शिवशाहू फुलेंचे विचार पेरणारे प्रवीण गायकवाड यांच्यावरची हे चिखलफेक नसून सर्व बहुजन समाजातील कार्यकर्त्यावर व नेत्यावरली आहे. हे बहुजन समाज व स्वामी संभाजी ब्रिगेड, सकल मराठा समाज हे खपवून घेणार नाही. त्या काटेला दिसल ते तिथे ठोकल, हे आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने आव्हान करतो. आणि जी लावणं किंवा छत्रपती लावणं, अरे छत्रपती शिवराय किंवा सर्व महापुरुष सर्व जनतेच्या, जगातील जनतेच्या काळजातील हृदयातील ते ताईत आहेत. कारण का तर छत्रपती संभाजीराजांच्या नावातच जी आहे, शिवाजी महाराजांच्या नावात जी आहे. कारण का त्यांनी तसं पराक्रम केला आहे, तर त्यांनी होते म्हणून आज आपण Maharashtra त अभिमानाने स्वाभिमानाने जगतोय, वरची मान करून जगतोय. आज खऱ्या अर्थानं सरकारने देखील 12 किल्ले शिवाजी महाराजांचे जागतिक लेवलला घेतलेत, तर ते एकीकडे तिकडे किल्ले घ्यायचे, एकीकडे त्यांचा इतिहास मारायचं काम जर सरकार करत असेल, त्या सरकारला देखील ठेचून काढायचं काम सर्व मराठा समाज करेल.
आज काल जे संभाजी ब्रिगेडचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड हे जे मराठा तरुणाचे मस्तक ज्यांनी सुधरविले असे व्यक्तिमत्व, Maharashtra मराठ्याचे भूषण, अशा व्यक्तिमत्वाला जे काळं फासण्याचं किंवा साई टाकण्याचं काम ज्या काटेनं केलं, या काटेचा प्रथमतः मी निषेध करतो. आणि मला देवेंद्रजींना प्रश्न विचारायचा की देवेंद्रजी, तुमच्या काळात काय चालू आहे तुमच्या राज्यामध्ये? एकीकडे तुम्ही गृहमंत्री आहात आणि रोज कोणत्या कुठंतरी हल्ला होत असतो. तुम्ही काल कोणता तरी जनसुविधा कायदा काढण्यात आला, त्या कायद्यामध्ये संघटना संपवण्याचं काम, संघटना पक्ष सोडून बाकी कोणीच एकत्र येऊ नये असं काहीतरी त्याच्यात कायद्यामध्ये अंमलबजावणी आहे असं मला कळालं. मला देवेंद्रला विचारायचं आहे की बाबा मग चळवळी संपून तुम्ही भटाचं जे पूर्वी भट जे करत होते त्या भटाच्या याच्यानुसार आजचे राज्य तुम्हाला चालवायचं आहे काय, हे चुकीचं आहे. आणि या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील हे नेहमी म्हणायचे की मराठा समाज पेटला तर कोणाच्या बापाला रेटत नाही. आता पेटवण्याचं काम देवेंद्र तुम्ही केलं आहे काल. हे प्रवीण दादावर जे काळी शाई फेकली हे निंदनीय गोष्ट आहे. आणि मला एक म्हणायचं आहे, तुम्ही याची नीतिमत्ता असेल देवेंद्रजींना तर राजीनामा दिला पाहिजे तुम्ही, आणि तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा दिला पाहिजे. गृहमंत्र्याच्या काळात अनेक लफडे Maharashtra त बिहार होत चालले, हे थांबवण्यासाठी देवेंद्र फडणवीसकडून गृहमंत्र्याचा राजीनामा राज्याच्या मंत्र्यांनी सगळ्यांनी घेतला पाहिजे.
NANDED जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री यांना माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काल या ठिकाणी हल्ला करण्यात आला, शाईफेक करण्यात आली, त्याच्या निषेधार्थ व ज्या गुन्हेगाराला या ठिकाणी काटेला या ठिकाणी अटक झाली त्याच्यावर साधेसुधे गुन्हे न लावता मोकासारखे गुन्हे लावून Maharashtra जो शांत Maharashtra आहे तो अशांतता काम करण्याचं काम या पद्धतीनं होत आहे, ते होऊ नये म्हणून मोठ्यात मोठे चांगले गुन्हे या ठिकाणी दाखल करावे, जेणेकरून याच्यानंतर अशा पद्धतीच्या घटना Maharashtra मध्ये होणार नाहीत म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे. 2014 ते 19मध्ये अशाच पद्धतीच्या घटना Maharashtra भर झालेल्या होत्या. त्यावेळेस कलबुर्गी असतील, दाभोळकर असतील, पानसरे असतील यांच्या हत्या या 2014 ते 2019 या काळामध्ये झालेल्या होत्या. तशाच पद्धतीचं पुन्हा आणखी या 5 पंचवार्षिकमध्ये करायचं आहे की काय, अशा पद्धतीचं आम्हाला या ठिकाणी पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कालच्या घटनेवरून या ठिकाणी दिसून आलेला आहे. एक कालचा व्हिडिओ आपण सर्वांनी बघितलेला असेल, नुसतं शाई फेक नाही तर या ठिकाणी हल्ला म्हणजे मोठा हल्ला करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, तो या ठिकाणी उधळून लावल्या गेलेला आहे. कालचा तो त्यांचा जो त्यांच्या मनात जी कल्पना त्यांनी ठरवून आली होती ते चुकीची ठरलेली आहे. या पद्धतीनं अशा पद्धतीनं घटना वेळोवेळी होऊ नये म्हणून जर सरकार या काटेच्या पाठीशी असेल तर हे सरकार अत्यंत चुकीचं करत आहे आणि याचा गंभीर परिणाम Maharashtra तील सर्व पुरोगामी चळवळीच्या वतीनं या ठिकाणी सरकारला जरूर दिसून येईल, एवढं या ठिकाणी सांगतो.